GDP वाढला, विकास दर घसरला. बातम्यांमध्ये हे शब्द आपल्या कानावर सतत पडत असतात, नाही का? पण ह्या सगळ्या मोठ्या शब्दांच्या मागे खरं तर एक अगदी साधा प्रश्न लपलेला आहे आणि आज आपण तोच प्रश्न उलगडणार आहोत.
तो प्रश्न आहे, एका अख्ख्या देशाची कमाई मोजता तरी कशी? म्हणजे विचार करा, हे काही सोपं गणित नाहीये. पण काळजी नसावी, या विश्लेषणाच्या शेवटी हे कोडं आपण नक्कीच सोडवणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे नेमकं काय?
हे समजून घेण्यासाठी ना एक सोपी कल्पना करूया. समजा आपला देश म्हणजे एक मोठं कुटुंब आहे. आता जसं प्रत्येक कुटुंबाचं एक वार्षिक उत्पन्न असतं, म्हणजे वर्षभरात कमावलेले सगळे पैसे, बरोबर? तसंच देशाने एका वर्षात कमावलेल्या एकूण पैशांना म्हणतात राष्ट्रीय उत्पन्न. आहे की नाही सोपं?
ठीक आहे, ही झाली साधी सोपी कल्पना. आता वळूया दुसऱ्या भागाकडे आणि पाहूया की अर्थशास्त्राच्या भाषेत या संकल्पना आणि व्याख्या कशा मांडल्या जातात.
प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ डॉक्टर मार्शल यांनी याची एक खूप छान व्याख्या दिली आहे. ते काय म्हणतात बघा, की देशात उपलब्ध असलेली जमीन, श्रम म्हणजे माणसांची मेहनत, या सगळ्या साधनांचा वापर करून ज्या काही वस्तू आणि सेवा तयार होतात त्यांचं एकूण मूल्य म्हणजेच राष्ट्रीय उत्पन्न. आणि हो, यात फक्त दिसणाऱ्या वस्तूच नाहीत, तर न दिसणाऱ्या सेवासुद्धा येतात.
आता एक महत्त्वाचा शब्द समजून घेऊया, सकल राष्ट्रीय उत्पादन किंवा GNP. याचा सरळ अर्थ आहे देशाच्या नागरिकांनी एका आर्थिक वर्षात तयार केलेल्या सगळ्या अंतिम वस्तू आणि सेवांचं पैशातलं मूल्य. आता इथे अंतिम हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. का? कारण समजा आपण एखाद्या गाडीची किंमत मोजतोय, तर आपण फक्त पूर्ण तयार गाडीचीच किंमत मोजणार, तिच्या टायरची किंवा इंजिनची किंमत वेगळी मोजणार नाही. नाहीतर काय होईल, एकाच गोष्टीची किंमत दोन दोनदा मोजली जाईल.
बरं, आता सकल म्हणजे ग्रॉस आणि निव्वळ म्हणजे नेट यातला फरक समजून घेऊया. हे खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, सकल म्हणजे एकूण उत्पन्न, म्हणजे कोणतीही कपात करण्याआधीचा आकडा. पण कोणतीही वस्तू बनवताना कारखान्यातल्या मशिनरीज झिजतात, त्यांची किंमत कमी होते, बरोबर? यालाच म्हणतात घसारा. तर हा घसारा किंवा झिजेचा खर्च जेव्हा आपण एकूण उत्पन्नातून वजा करतो, तेव्हा जे काही उरतं त्याला म्हणतात निव्वळ उत्पन्न. आणि खरं सांगायचं तर हेच आपल्याला जास्त खरं चित्र दाखवतं.
पुढचा भाग आहे उत्पन्न मोजण्याच्या पद्धतींबद्दल. म्हणजे ठीक आहे, हे सगळं मोजायचंय, पण एवढा मोठा हिशोब नक्की करतात कसा? चला बघूया. याच्यासाठी ना मुख्य तीन पद्धती वापरल्या जातात. पहिली उत्पादन पद्धत, म्हणजे देशात जेवढं काही उत्पादन झाले त्या सगळ्याची किंमत मोजा. दुसरी उत्पन्न पद्धत, म्हणजे देशातल्या सगळ्या लोकांचं उत्पन्न, पगार, भाडं, नफा सगळे एकत्र करा. आणि तिसरी खर्च पद्धत, म्हणजे सगळ्यांनी मिळून केलेला एकूण खर्च मोजा. आणि गंमत काय माहितीये, या तिन्ही पद्धतींनी उत्तर एकच यायला पाहिजे. का? कारण सोपं आहे, एका व्यक्तीचा खर्च हा दुसऱ्या व्यक्तीचं उत्पन्न असतो.
आता वळूया चौथ्या भागाकडे, उत्पन्नाचे स्रोत. म्हणजे हा सगळा पैसा येतो तरी कुठून?
आपल्या देशाच्या उत्पन्नाचे मुख्यत्वे तीन स्रोत आहेत. पहिलं म्हणजे प्राथमिक क्षेत्र, ज्यात शेती, खाणकाम वगैरे येतं. दुसरं आहे द्वितीय क्षेत्र, म्हणजे आपली सगळी कारखानदारी आणि बांधकाम व्यवसाय. आणि तिसरं, जे आज खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे तृतीय क्षेत्र, म्हणजेच सेवा क्षेत्र, ज्यात IT, बँकिंगसारख्या गोष्टी येतात. आता ह्या चार्टकडे पाहिलं तर स्पष्ट दिसतंय की भारताच्या उत्पन्नात सेवा क्षेत्राचा वाटा किती मोठा आहे. खरं तर ह्या तिन्ही क्षेत्रांच्या कामगिरीवरच आपल्या देशाची अर्थव्यवस्था चालते.
आता येतोय पाचवा आणि महत्वाचा भाग, मापनातील अडचणी. इतकं सगळं ऐकल्यावर वाटेल की हे सोपं आहे, पण खरंच इतकं सोपं आहे का?
आणि यामुळेच एक मोठा प्रश्न समोर येतो की हे जे आकडे आपल्याला सांगितले जातात ते 100% अचूक असतात का? याचं उत्तर कदाचित थोडं धक्कादायक असू शकतं.
ही आकडेवारी तंतोतंत अचूक का नसते याची काही कारणं आहेत. पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे काळा पैसा, ज्याचा कुठे हिशोबच नसतो तो मोजणार कसा? दुसरं, वस्तू विनिमय पद्धत, म्हणजे खेड्यांमध्ये आजही धान्याच्या बदल्यात एखादी वस्तू किंवा सेवा घेतली जाते. आता याचं पैशातलं मूल्य कसं ठरवणार? मग आहे दुहेरी मापनाचा धोका. आणि हो, आपल्याकडचा जो प्रचंड मोठा असंघटित क्षेत्र आहे, म्हणजे रस्त्यावरचे लहान विक्रेते, छोटे कारागीर, यांच्याकडून अचूक माहिती गोळा करणं हे खूप मोठं आव्हान आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे? तो हा की राष्ट्रीय उत्पन्नाचा आकडा हा एक खूप शक्तिशाली आणि महत्त्वाचा अंदाज आहे, पण तो 100% अचूक आकडा नाही. तो आपल्याला देशाची आर्थिक दिशा दाखवतो, पण त्याच्या मर्यादा आहेत हे आपण लक्षात ठेवायला हवं.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. समजा एखाद्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्नाचा आकडा खूप मोठा आहे, प्रचंड आहे. पण याचा अर्थ असा होतो का की त्या देशातले सगळे लोक सुखी आणि समाधानी आहेत? मोठा आकडा म्हणजे खरंच सुखी देश असतो का? या प्रश्नावर नक्की विचार करा.